जय शिवराय मित्रांनो, बघा अंगणवाडी भरती प्रक्रिया सध्या सुरू आहे, शेवटच्या टप्प्यात आहे. शेवटचा म्हणजे पंचवीस टक्केचा भाग राहिलेला आहे अंगणवाडी भरती प्रक्रियेचा. आतापर्यंत सर्व आतापर्यंत सर्व प्रक्रिया प्रोसेस आपण अंगणवाडी भरतीची सांगितलेली आहे सर्व उमेदवारांना. आता शेवटच्या टप्प्यात भरती प्रक्रिया आलेली आहे. शेवटच्या टप्प्यात म्हणजे कशी, तर आता सध्या अनेक अंगणवाडी किंवा अनेक जिल्ह्यामध्ये अंगणवाडी भरतीचे जे काही उमेदवार आहेत त्यांचे मार्क लावण्याचा सध्या वेळ आहे टाईम टेबलनुसार. तर काही जिल्ह्यामध्ये थोडासा मागं पुढं वेळ होऊ शकतो किंवा उशिरा यादी लागू शकते. यादी कुठे लागणार आणि ती कशी पाहायची, कुठे पाहायची, यावरचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. कृपया तो व्हिडिओ तुम्ही पहा. आजच्या व्हिडिओमध्ये अनेकांचे प्रश्न असे आले होते की सर, जी काय यादी आहे त्याच्यामध्ये जे मार्क दिले जाणार आहेत ते मार्क कसे मिळणार आहेत आणि मेरिट किती लागणार आहे, असे अनेकांचे प्रश्न होते. आता त्यांच्या प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहोत. अपेक्षा आहे की सर्वांना त्यांचं उत्तर मिळेल आणि मी चांगल्या पद्धतीने तुम्हाला जी आरनुसार त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. बघा, महत्त्वाची गोष्ट, आपण मार्क कसे मिळणार, मार्कांचा क्रायटेरिया काय असणार आहे, हे सर्व तुम्हाला सांगितलेलं आहे वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून. आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे तर ते तुम्ही व्हिडिओ पाहू शकताय. निवड कशी केली जाणार आहे, निवड पद्धती कशी असणार आहे, या संदर्भातला व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे आपण, तो तुम्ही पाहू शकताय. महत्त्वाची गोष्ट, याच्यामध्ये मेरिट नसणार आहे. हा जो व्हिडिओचा भाग आहे, मेरिट किती लागणार आहे, तर मेरिट ला नसणार आहे. मार्क कसे मिळणार, मार्क गुणवत्ता तुमचं जे काही शिक्षण आहे त्यानुसार मिळणार आहेत. समान वय असेल तर समान मार्क असतील तर समान शिक्षण असेल तर कसे निवड केली जाणार आहे, हे ए टू झेड प्रश्नाचे उत्तर आपण तुम्हाला आपण या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा आपल्या चॅनलवरील वेगवेगळ्या व्हिडिओतून दिलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मेरिट लागणार आहे का, तर बघा मेरिट लागणार नाही. मग काय होणार आहे पुढं आपण तुम्हाला सांगू. मार्क कसे मिळणार आहेत ते सुद्धा तो सांगितलेला आहे. आता ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे तर बघा, गुणवत्ता यादी जाहीर झाल्यानंतर गुणांप्रमाणे जाहीर करण्यात आलेली यादी सर्वात जास्त गुण असलेल्या उमेदवाराचं नाव वर असणार आहे. मेरिट लिस्ट नसणार आहे. मेरिट लिस्टमध्ये काय असतं, आता मेरिट कितीचं लागलं धरून चला, सत्तरचं मेरिट लागलं म्हणजे सत्तरच्या वरचे सगळे पात्र हे ॲडमिशन नाही, ॲडमिशन पद्धतीमध्ये मेरिट असतं किंवा एखादी भरती असते त्याच्यामध्ये पात्र ठरण्यासाठी मेरिट असतं. मात्र जे काय जेवढी पदं आहेत तेवढ्या पदाची वरून जे काय टॉपचे तेवढे पदं आहेत तेवढे निवडले जातात. म्हणजे बघा धरून चाला, आता एखाद्या गावामध्ये दोन जागा आहेत अंगणवाडीच्या, एक सेविका आणि एक मदतनीस. तर सेविकासाठी ज्यांनी ज्यांनी अर्ज भरलेला आहे त्याच्या त्यांची यादी वेगळी काढली जाणार आहे. मदतनीस पदासाठी ज्यांनी ज्यांनी अर्ज भरलेला आहे त्यांची यादी वेगळी काढली जाणार आहे. त्याच्यामध्ये जर सेविकासाठी पाच लोकांनी अर्ज भरला असेल तर पाच जणांचे गुण किती आहेत, गुणाची यादी सर्वांची जाहीर केली जाणार आहे. मात्र सेविकेचं पद एकच आहे, त्यामुळे मेरिट कितीच लागणार आहे, मेरिट नाही लागणार. मेरिट जे काय टॉपचा विद्यार्थी असेल, उमेदवार असेल, टॉप ज्याला गुण असतील तो निवडला जाणार आहे, तो सिलेक्ट केला जाणार आहे. तसंच मदतनीस या पदासाठी सुद्धा तसंच होणार आहे. मदतनीससाठी धरून चला पाच जणांनी अर्ज केलेला असेल तर पाच उमेदवारांपैकी एकच जागा भरायची आहे त्या गावात, तर टॉप एक, टॉप वनचा म्हणजे सर्वात सर्वाधिक गुण असलेला एक उमेदवार निवडला जाणार, तिथं मेरिटचा विचार केला जाणार नाही. म्हणजे ज्या टॉपच्या उमेदवाराला जर सत्तर मार्क पडले असतील आणि त्यांनी जर मेरिट जर साठचं लावलं तर जो का ज्याला एकाला सत्तर आणि दुसऱ्याला पासष्ट मार्क पडले असतील तर दोन्ही पण पात्र ठरले. तर इथं तशा पद्धतीने मेरिट नाही, इथं डायरेक्ट निवड आहे. जो टॉपचा आहे तो तो तिथं या ठिकाणी पात्र ठरणार आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी निवड होणार आहे, असे मार्क दिले जाणार आहेत. म्हणजे महत्त्वाचा प्रश्न इथं सुटला की या ठिकाणी मेरिट नसणार आहे. सर्वात जास्त गुण असलेला उमेदवार त्याचं नाव सर्वात वर असणार आहे, त्यापेक्षा कमी गुण असलेला उमेदवार त्याच्या खाली नाव असणार आहे. त्याच्याप्रमाणे असेच कमी कमी अशी यादी लागणार आहे. म्हणजे ज्या ज्याला जास्त मार्क तो टॉपवरती असणार आहे. परंतु उमेदवाराची निवड निश्चित करताना एक एकापेक्षा जास्त उमेदवारांना सारखेच गुण प्राप्त झाल्यास अशा प्रसंगी सर्वात जास्त शिक्षण अर्हता असलेल्या उमेदवाराची निवड केली जाणार आहे. आता समान वय, समान गुण, सारखेच गुण असल्यानंतर कशी निवड केली जाणार आहे यावरचा वेगळा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. ते व्हिडिओ तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती द्यायला नको, कारण तुमचा वेळ जा जाईल. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये फक्त आपण दोन प्रश्न पाहणार आहोत, मार्क कसे मिळणार आणि मेरिट लिस्ट मेरिट लागणार की नाही किंवा किती लागणार. तर या प्रश्नाचं उत्तर आपण बघितलेलं आहे की मार्क तुम्हाला तुमच्या शैक्षणिक जी काय तुमचे कागदपत्र आहेत, तुमची पात्रता आहे त्यानुसार तुम्हाला मार्क मिळणार आहेत. आणि दुसरी गोष्ट, मेरिट लागणार नाही, जे काय टॉपचे असतील ते त्यांना उचललं जाणार आहे. त्यामुळे मेरिटचा तुम्ही विचार करू नका. आता तुमच्या हातात काही नाही, मे गुणांची यादीसुद्धा लागलेली आहे. तुम्हाला जे काय करायचं होतं, जे जे कृती करायची होत्या त्या अगोदर आपण सांगितलेल्या आहेत किंवा त्याची मुदत संपलेली आहे. आता ज्यांचं नाव यादीत लागलेलं आहे त्यांनी फक्त त्यांचे ते टॉपमध्ये बसतात का, त्यांच्या गावात किती जागा आहेत आणि टॉपचे टॉपच्या एक नंबरला ते आहेत का, हे फक्त बघायचं आहे. अन्यथा म्हणजे तुमच्या गावात एकच जागा आहे आणि तुम्ही दुसऱ्या क्रमांकावर आहात, म्हणजे तुम्हाला धरून चला तुम्हाला पासष्ट मार्क पडलेत आणि पुढच्याला एकोणसत्तर पडलेत तर साहजिकच तुमचा नंबर तिथं लागणार नाही. ज्याला एकोणसत्तर मार्क आहेत किंवा सत्तर मार्क आहेत, जो टॉपचा आहे एक, त्याला त्याचा नंबर तिथं लागणार आहे. त्यामुळे मेरिटचा इथं विषय येत नाही. अशा पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये जे का तुमचा प्रश्न असेल त्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्यतिरिक्त तुमचा जो काय प्रश्न असेल तर कृपया कमेंट करून सांगा, त्याचं उत्तर आपण नक्कीच तुम तुम्हाला देऊ. स्वतः वैयक्तिक रिप्लाय आपण देत आहोत, त्यामुळे कमेंट करा तुम्हाला जे काही शंका असतील ते. जय हिंद, जय महाराष्ट्र.